असं असं इथे हो इथं.
हां.
फक्त हे की ते थोडा पीस तो टाकायला लागतो तिथे एक्स्ट्रा, म्हणून बघ वाकडं वाकडं.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आमच्या घराला वॉलपेपर लावायला चालू केलं आहे लोकांनी, या लोकांनी <laughs> सॉरी श्रेयसने आणि यांनी. तर खूप छान प्रिंट त्यांनी सजेस्ट केलेली आहे ही, आम्हाला पण खूप आवडली आहे. आणि घर पूर्ण ना घाण झालं होतं दिवाळीच्या आधी, हे असं पेंट करून आम्हाला मिळालं नाही, त्याच्यामुळे नाही आम्ही आता हे यांनी वॉलपेपर आणले. मी तर नाहीच सांगत होती की कमी दिवस राहिले दिवाळीला आणि कधी लावणार ते, लक्ष्मीपूजनच्या आधी लावायला पाहिजे म्हणून मी त्यांना मनाईच करत होती. पण त्यांनी वॉलपेपर मागवले आणि सुरुवातीला थोडेसेच मागवले, आठ आठ रोलच मागवले होते. त्याच्यातून त्यांनी ते चालू केलं लावायला, पण ते कसं त्या ते वॉलपेपरला गम होतं, त्याच्यामुळे कसं आम्हाला स्व सेपरेट गम लावायची गरज पडली नाही आणि ते कसं पटापट पटापट चिटकत गेलं. म्हणून कसं लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी प आदल्या दिवसापर्यंत हे सगळं त्यांनी लावून घेतलं. आणि इकडे मी दिवाळीचं फराळाचं काम करत होते आणि ते श्रेयस आणि श्रेयसचे पप्पा दोघंजण ते आपलं वॉलपेपर लावत होते. श्रद्धा आता काय कामावरच होती, बिझीच होती ती, तिला काय सुट्टीच भेटत नव्हती. त्याच्यामुळे हे तिघं आम्ही तिघांनीच केलं सगळं ह्या वर्षी. दरवर्षी श्रद्धाचा हात लागतो सगळं हे फराळ बनवायला, ह्या वर्षी ती नाही म्हणून आम्ही ह्या वर्षी थोडं थोडंच बनवलं. आणि क सगळं साफसफाई हे ते करता करतानाच वेळ झाला आम्हाला. आणि शेवटी काय तर घर खूपच घाण दिसत होतं, म्हणून वॉलपेपर आणायचा विचार केला. आणि हे दोघंजण आता वॉलपेपर लावतात आहे आणि माझं करंजीचं वगैरे ते फराळाचं काम चालू झालं आहे. आणि हे बघा कसे लावतात ते, एक जण पकडते, एक जण सगळं त्याचे ते एअर म्हणजे हवा जाते ना वॉलपेपरमध्ये, तर कार्डनी ते लोक असं हे सरकवत सरकवत आणतात आहे ते लोक. आणि खूप लावलं तेव्हा खूप छान दिसायला लागलं आम्हाला हे वॉलपेपर, मस्त वाटायला पूर्ण घर त्यांनी एकदम सजवून सारखं टाकलं मस्त. हा लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी हे सगळं त्यांनी दोन दिवसामध्ये हे पूर्ण कंप्लीट करून टाकलं. हे बघा, हे सुरुवात इकडनं केली त्यांनी, खिडकीच्या सा भिंतीला पहिलं त्यांनी सुरुवात केली. आणि आम्ही या तुळशीचं झाड आहे त्याच्याच खाली आम्ही लक्ष्मीपूजनची पूजा मांडतो, त्यासाठी तो त्या त्यांनी हेच पहिला भिंत तयार केली.
आणि ही भिंत तयार करून थोडेसे वॉलपेपर राहिले होते म्हणून बा साईडच्या भिंतीला घेतलं आणि कमी पडलं म्हणून परत मागवले मग वॉलपेपर. आणि वॉलपेपर पण खूप छान मिळाले, स्वस्त पण मिळाले, ऑनलाईनच फटाफट आले पण ऑनलाईन मागवले. आदल्या दिवशी बुकिंग केले आणि दुसऱ्या दिवशी वॉलपेपर घरी आले पण. आणि ही बघा आमची सजावट आता मी तुम्हाला दाखवते. आम्ही लाईट वगैरे लावलेली आहे बघा. हे आमचा कंदील आणि ही लाईटिंग दरवर्षी जास्त लावतो लाईट, पण ह्या वर्षी थोडीशीच लावलेली आहे, कारण बाजूला छोटं बाळ आहे तर हात लावेल काय भीती वाटत होती, म्हणून ह्या वर्षी वरतीच लावली, खाली लावलीच नाही लाईटिंग. आणि हे तोरण वगैरे मी घेऊन आली परवाच आणि ते मग पहिले तोरण वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर मग घरात मी सगळी साफसफाई केली होती. मग ह्यांचं वॉलपेपरचं अचानक ठरलं, अचानक आणले ते वॉलपेपर आणि चाल लावायला चालू झाले. परत तेवढा पसारा झाला आमचा, खूप पसारा केला. मग हॉलमध्येच आम्ही फक्त हे सगळी सजावट केलेली आहे, हॉलमध्येच केलं सगळं. पण खूप छान वाटतं. आणि आता मी तर बोलते की सगळ्या घराला लावून टाका हे पेपर, वॉलपेपर, खूप छान वाटतं. नवीन नवीन घर वाटायला लागलं वॉलपेपर लावल्याने. आणि दिवाळीला खूप मस्त वाटत होतं पण हे. तर बघा किती छान वाटायला बघा हे असे एवढं व्यवस्थित एकदम फिनिशिंग, असं फिनिशिंगनी लावले एकदम, अजिबात कुठे असं बबल्स वगैरे असं काहीच दिसत नाही, पेपर फोल्ड कर केलेला दिसत नाही. आणि जिथे जिथे असं काय खिळा वगैरे असेल तिथे थोडं थोडं त्यांनी पेपर पण कापून काढलेला आहे. हा बघा इथे आता श्रेयस पेपर कापतोय. ते पडद्याचं जे हे असतं ना पाईप लावायचं, तिथे थोडासा पेपर वर राहिला, ते बोलतात की ते पेपर थोडा वर राहिला ना तर ते मग निघत निघत जाईल, खाली येत जाईल ते, आणि मग तिथल्या पेपर खराब होईल, म्हणून ते जो एक्स्ट्रा पेपर आहे ना तो ते लोकं कापून काढतात. आणि एकदम फिनिशिंग सगट असं पेपर लावलेलं खूप छान वाटतं, मस्त वाटतं पण. आणि पडदे वगैरे सगळं काढून लाईटच्या ठिकाणी पण फक्त तेवढी लाईट तेवढी दिसते, बाकीचं सगळं त्यांनी पेपर कापून कापून आणि ते एकदम ट्यूबलाईटच्या कडेला असे लावलेले आणि खूप छान दिसत होतं. असं वाटतच नव्हतं की असं वाटत होतं की ट्यूबलाईट त्याच्यावरच लावलेली, वॉलपेपरवर लावलेली आहे असं वाटत होतं. हे बघा ना, तुम्ही बघू शकताय किती छान दिसते बघा ट्यूबलाईट. असं वाटतंय की पेपरच्या वरती ट्यूबलाईट लावलेली आहे. हे बघा, आणि ही आमची अशी भिंत झालेली पूर्ण काळी काळी, पूर्ण आमचा आहे ना कलरच खराब होऊन गेलेला. आणि श्रेयस आता पडदा काढून ठेवलेला, हा पेपर पूर्ण लावून झाला त्यांचा, तर पडदा काढून ठेवलेला तो श्रेयस आता लावून घेतोय. आमचा पडदा पण लागला आता. बघा किती सुंदर दिसते ना ही भिंत. इथेच आम्ही पूजा मांडतो खाली, म्हणून त्यांनी ही भिंतच पहिला तयार केली खालीपासून वरपर्यंत. खाली खूपच पसारा केलेला म्हणून खालचं तुम्हाला काही दाखवलं नाही, वरतीच मी तेवढंच कॅमेरा मारलेला आहे. आणि ही साईडची भिंत बघा किती खराब दिसते, दोन्ही भिंती पूर्ण ना खराब अशा काळपट झालेल्या आहेत सगळ्या. आम्ही कलर केलेला होता, कलर करून चार वर्ष झाली त्याला. हे बघा माझा पसारा केवढा आहे, मशीनचा तेवढाच पसारा, कारण माझी शिलाई मशीन आहे, तर मशीनचा पसारा आणि हे सगळं होतं, त्याच्यामुळे का जास्त मी खालचं तुम्हाला दाखवलंच नाही. खूपच पसारा होता कारण बरं नाही वाटत ते. आणि हे बघा हे ती भिंत करून हे दुसऱ्या दिवसाचं मी घेतलं, मग शूट घेतलं थोडंसं, आणि दुसऱ्या दिवशी हे सगळं कंप्लीट करून टाकलं यांनी. हे सगळे तुकडे तुकडे लावतात ते बघा, हे पेपर तो वॉलपेपर कापून आणि जेवढं म्हणजे आहे ना गॅप तेवढ्या साईजचा म मोजून मापून ते लोक वॉलपेपर कापत होते आणि तो एकदम परफेक्ट बसत होता तिथे. हे बघा बघू शकताय श्रेयसने हा पेपर वॉलपेपर लावायला चालू केला आहे. आणि श्रेयस कसं उंच आहे ना, त्याच्यामुळे तो स्टूलवर तोच चढत होता वरती. आणि इथे पण पडदा आहे, इथे पडद्याचं ते रॉड लावायचं हे आहे, त्या तिथे पण त्यांनी पेपर कापायला लावला बघा, बघू शकताय. <clears throat> आणि ते माझं जुनं ए टी एम कार्ड आहे ना, त्याच्याने ते लोक असं एअर एअर थोडीशी त्या पेपरमध्ये राहत होती ना, ते त्याच्याने असे काढत होते. हे बघा, हे श्रद्धाचे पप्पा श्रेयसला हे देतात, पेपर कापून कापून देतात आणि श्रेयस वर लावतो, त्या मेजरमेंटनी पेपर कापून देतात ते आणि श्रेयस वरती लावतात. आणि हे बघा ही पण भिंत आमची कंप्लीट झालेली आहे. आणि हा आमचा हा हॉल आमचा आहे. वारली पेंटिंग वगैरे आम्ही लावलेली आहे हॉलमध्ये, ते त्यांनी परत त्याच्या जागेवर परत लावली. आणि हा एंट्रन्स आमचा दरवाजा, मेन दरवाजा आणि हा हॉल आमचा. तर खूप खूप.